आनंद आश्रमामध्ये जनसंवादाला पुन्हा सुरुवात. सर्वसामान्यांचे जनता दरबारात आपल्या सेवेत पुन्हा रुजू. तात्काळ प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रत्येक मंगळवारी आणि गुरुवार आनंद आश्रमात भरणार जनसंवाद. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने माजी महापौर अशोक वैती, ज्येष्ठ नगरसेवक मनोज शिंदे, माजी नगरसेवक राजेंद्र साठे यांच्या जनसंवादाला पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याची परंपरा शिवसेनेचे दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांची होती. त्यांच्याच तालमीत घडलेल्या अशोक वैती, राजेंद्र सापते यांनी देखील ही परंपरा कायम राखत या जनसंवादाला सुरुवात केली असून येत्या मंगळवारी आणि गुरुवारी होणाऱ्या या जनसंवादासाठी नागरिकांनी आपल्या समस्या दरबारात आनंद आश्रमात मांडाव्यात असे आवाहन माजी महापौर अशोक वैती, नगरसेवक मनोज शिंदे, माजी नगरसेवक राजेंद्र सापते यांच्या वतीने करण्यात आले आहे. सर्वसामान्य ठाणेकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी माजी महापौर अशोक वैती, नगरसेवक मनोज शिंदे यांनी यापूर्वीच जनसंवाद सुरू केला होता. त्यांच्या या जनसंवादाला नागरिकांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अनेक नागरिकांच्या या जनसंवादात मोठ्या प्रमाणात समस्या सुटल्या आहेत. मधल्या काळात ठाणे महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागल्याने शिवसेनेचा जनसंवाद होऊ शकला नाही. मात्र आता निवडणुकीचा निकाल काय लागला आहे याकडे लक्ष न देता शिवसेना शिलेदारांनी यांनी जनतेसाठी पुन्हा एकदा हा जनसंवाद सर्वसामान्य नागरिकांच्या मागणीवरूनच पुन्हा एकदा सुरू केला आहे. येत्या मंगळवारी दुपारी 12 ते 2 या वेळेत आश्रम टेंभी नाका या ठिकाणी हा जनसंवाद सुरू होणार असून यावेळी माजी महापौर अशोक वैती, राजेंद्र सापते, नगरसेवक मनोज शिंदे हे देखील उपस्थित राहणार आहे. आपल्या समस्या सोडवण्यासाठी जास्त संख्येने जनसंवादात उपस्थित राहण्याचे आवाहन अशोक वैती आणि ज्येष्ठ नगरसेवक मनोज शिंदे, माजी नगरसेवक जनार्दन खेतले, ॲडव्होकेट प्रियंका शिंगारे, रतन अवसरमोल यांनी केले आहे.
जनता दरबार हा चालूच आहे, परंतु मधले निवडणुकीच्या काळामध्ये सर्व व्यस्त असल्यामुळे काही स्थगित थोड्या वेळासाठी करण्यात आला. पुन्हा एकदा माजी महापौर अशोक वैती, आमच्या अनिताताई बिर्जे, सापटे साहेब, आमचे गटनेते भवनजी ॲडव्होकेट, आमचे
प्रियंका.
हा प्रियांका, त्याच्यानंतर
खेतले साहेब.
खेतले साहेब, असे बरीचशी मंडळी ह्याच्यामध्ये दिघे साहेबांनंतर एकनाथ शिंदे साहेबांनी हा दरबार हाती घेतला. त्याच्यानंतर काही जबाबदाऱ्या आमच्यावर दिलेल्या आहेत. आम्ही मंगळवार आणि गुरुवार या ठिकाणी <clears throat> नेहमी लोकांच्या अडीअडचणीसाठी त्यांच्या सुखासुखामध्ये त्यांच्या माध्यमातून हा दरबार आम्ही चालू केलेला आहे आणि प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. लोकांच्या बऱ्याचशा गाऱ्हाण्या असतात, काही बिल्डर लोकांनी त्रास दिलेला आहे, काही महानगरपालिका कामं करत नाही, काही कलेक्टर ऑफिसला अडचणी आहेत, काही पोलीस स्टेशनच्या अडचणी असतात. आणि मुळात अशा प्रकारचा दरबार हा फक्त इथे नाही तर एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष असू दे, त्या त्या भागातले नगरसेवक असू दे, गटनेते, महापौर असू दे, हे वैयक्तिकरित्या लोकांपर्यंत पोचतात. आणि मला असं वाटतं की शिवसेना हा पक्ष बाळासाहेबांचा पक्ष, एक आनंद दिघे साहेबांचा पक्ष, हा फक्त लोकांच्या अडीअडचणीसाठीच तयार झालेला पक्ष आहे. आम्ही विकासासाठीच या ठिकाणी कामं करत असतो. जसे आमचे नेते, सर्व नेते, मंत्री महोदय, आमदार, खासदार देखील तेच करत असतात आणि आम्ही देखील तेच कार्य करतो. आम्हाला काम करणं हेच आमचा एकमेव शिवसेनेचा हेतू तो आम्ही साध्य करत असतो. या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद मिळतो, आपणही बघता. बाकी काही लोक आपल्या स्वार्थासाठी इलेक्शन आले म्हणून करत असतात, काही कोणतरी मंत्री झालं म्हणून करत असतात, कोण काय झालं म्हणून, आणि नंतर ते विसरतात लोकांना. पण आम्ही या ठिकाणी दरबार पण करत असतो, पण घरातनं अडचण आलेला माणूस घरात बाहेर पडला की लगेच आमची शाखा कार्यरत असते, मग ती 24 बार 24/11 काम करत असते. त्याच्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नागरिकांचं जे हे आहे, आम्हाला मत आहे, ते आमच्या मागेच उभं राहिलेलं आहे आणि त्यांना एक आधार आहे तो महाराष्ट्रातल्या शिवसेनेचा आणि आमचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेचा.
महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशानुसार आनंदमठ टेंभी नाका येथे गुरुवर्य दिघे साहेबांच्या ह्या आश्रमात गेल्या अनेक महिन्यांपासून जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या आपण सोडवतोय आणि याचं सर्व नियोजन आमचे शहर प्रमुख आणि ठाण्याचे माजी महापौर अशोक वैती, आमच्या महिला आघाडीच्या अनिताताई बिर्जे, ज्येष्ठ नगरसेवक मनोजजी शिंदे, त्याचप्रमाणे राजू सापते, शंगारा मॅडम, आमचे काका खेतले काका या ठिकाणी उपस्थित आहेत. ही सर्व मंडळी या ठिकाणी आपण पक्षाच्या माध्यमातून जनता दरबाराचं आयोजन करत आहोत. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की ही परंपरा गुरुवर्य दिघेसाहेब असल्यापासून, त्याच्यानंतर रघुनाथ मोरे साहेब आमचे शहर प्रमुख होते, त्यांनी तीच परंपरा सुरू केली होती आणि हीच परंपरा आज काय सुरू आहे. आणि ह्या माध्यमातून विशेष करून ग्रामीण भागातून अनेक नागरिक ह्या ठिकाणी येतात. स्टेशनच्या जवळ हा परिसर आहे, कलेक्टर ऑफिस बाजूला आहे, जिल्हा परिषद आहे, त्याच्यामुळे नागरिकांच्या ग्रामीण भागातल्या अनेक समस्या असतात आणि त्या समस्या सोडवण्याचं काम ह्या सर्व ज्येष्ठ नगरसेवकांच्या माध्यमातून आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होतं. साहजिकच ठाणे महापालिकेच्या निवडणुका आता झालेल्या आहेत, मध्यंतरी एक महिन्याचा कालखंड गेला, परंतु ह्या त्याच्यानंतर महापालिकेत आता महापौर उपमहापौरांचं पण ह्या ठिकाणी निवड झाल्यामुळे प्रशासकीय राजवट ही संपलेली आहे आणि त्या ठिकाणी आता महापालिकेचं कामकाज खऱ्या अर्थाने सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे आताच सर्व पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने सूचना केलेल्या आहेत की महापालिकेच्या माध्यमातून जी जी काही कामं असतील, मग ते छोट्या मोठी जी काही कामं असतील ती महापालिकेच्या माध्यमातून एक गटनेता म्हणून माझ्याकडे त्या काही ते जे आदेश देतील, ज्या काही सूचना करतील त्याचं निस्सरण करण्याची जबाबदारी ही पक्षाचा गटनेता म्हणून मी सांभाळणार आहे. आणि ह्या ज्या काही समस्या आहेत नागरिकांच्या, तुम्ही बघत असाल की अशी वर्दळ दिवसभर आपल्या जिल्हा शाखेमध्ये ह्या ठिकाणी असते आणि मला खात्री आहे नागरिकांना ह्याच्या बाबतीत चांगल्या पद्धतीने दिलासा मिळेल, एवढंच मी ह्या प्रसंगी सांगू इच्छितो.